गोळीबार हल्ला केलेला आहे.
मी कृष्णा मधुकर लोलगे.
मी साक्षी कृष्णा दुर्गे.
आम्ही 19 तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो फिरायला वगैरे ITC tour मार्फत. मग आम्ही 21 तारखेला चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला. दुसऱ्या दिवशी आम्ही 22 तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो. तर तिथं 8 साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं. तर आम्ही ते करताना पहिली ती 3 नंबरची आमची जी होती साईट ती कोणती होती? बैसरन व्हॅलीमध्ये आम्ही होतो. तिथं 1-1.5 तास होतो. आम्ही तिथून निघाले की 15 ते 20 मिनिटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केला आम्हाला. तर असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला, नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी हल्ला झाला. मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं. मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून. आम्ही मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला, हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा.
बरं, तुम्ही तिथं फिरायला गेलो होता बरोबर आहे. तिथं पोलीस वगैरे काय?
हा, तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोब मध्ये म्हणजे 2च मिनिटात आर्मी, CRPF, chopper वगैरे सगळे आलते फास्ट मध्ये. कारण जवळच आहे ना तिथे कॅम्पस त्यांचं.
पहिले काय नव्हतं का तिथं?
पहिले होतं पण ते ह्याला नव्हतं, व्हॅलीमध्ये नव्हतं.
अच्छा.
हा, तिथं पोलीसवाले कोण नव्हते, काय नाही. हा.
काय म्हणत होतं?
हा,
काय म्हणत होतं तिथं? काय हल्ला झाल्यावर काय?
तिथे हल्ला झाल्यावर पोलीसवाले हे ते गेले चॉपर. मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं, म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच 10-15 मिनिटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं कळालं आम्हाला नंतर.
15 मिनिटाचं अंतर कापल्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात.
हा, सुरक्षित झालं. म्हणजे आम्ही त्या जिथं घटनास्थळ झाली 1-1.5 घंटा आम्ही तिथंच होतो. आम्हाला थोडंसं बेचैन वाटलं की आता निघून जाऊ, दुसऱ्या स्पॉट बघावं. ते आम्ही जसं निघालं, आमचा फर्स्ट घोडा होता, आम्ही जे एवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथून. मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना.
थरारक होता एकदम, म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स वाटेना झालं.
किती मिनिटांमध्ये तुम्ही कसा वापस आला तुम्ही?
15 ते 20 मिनिटाचाच फरक होता, जास्त काही गॅप नव्हता. तेवढ्यावरूनच थोडक्यात वाचल्यासारखं झालं.
तुम्ही
मनामध्ये काही
हा, तिथं होतं तेव्हा भीती होती, इथं आल्यावर आता एकदम रिलॅक्स, काही टेन्शन नाही.
तरी पण ते अतिरेकी हल्ले करत होते, अनेक जणांचा जीव गेलेला आहे. आता काय तिथं काय असं घडलं होतं, काय काय म्हणत होते? म्हणजे अतिरेकी ते मारत होते, त्यांची चर्चा काय ऐकलं ऐकण्यात आले का? काय चर्चा होती?
आम्ही चर्चा ऐकली की पहाड कोसळलं, दगड खाली सरकायले, लँडस्लायडिंग झाली, अशी चर्चा ऐकली.
पुन्हा लोकल.
हां
आम्हाला पहिले लक्षातच आलं नाही त्या आवाजावरून की ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे ते.
हां हां.
आम्हाला तसं म्हणल्यामुळे तिथले लोकलचे लोक म्हणले लँडस्लायडिंग झाली, हे झालं.
हम्म.
त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ऍक्च्युली आम्ही नंतर जेव्हा न्यूज पाहिली ना, त्या टाइमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.